संगमनेर तालुक्यातील पिंपळगाव देपा गावांतर्गत मोधळवाडी, खंडेरायवाडी, गोकुळवाडी, कोंबडवाडी, मोकळी वस्ती, ठाकरवाडी आदी वाड्या वस्त्या येतात. या गावामध्ये रस्त्यालगत पाण्याच्या टाक्याच टाक्या दिसत आहेत. त्यात मोधळवाडीला दुष्काळ हा पाचवीलाच पुजलेला आहे. पिंपळगाव देपा गावची मोधळवाडीची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात आहे. इथे गेल्या दोन वर्षांपासून टँकरद्वारे पाणी पुरवठा होत असल्याचं येथील ग्रामस्थांनी सांगितलंय.
माझं नाव सुमित्रा विश्वनाथ धिंडळे, गाव गाव मोधळवाडी, पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. आम्हाला आता इथं सगळ्यात टँकरचंच पाणी पिण्यासाठी. दोन वर्षापासून आम्हाला टँकर इथं द क चार दिवसामिळून येतो. कधी कधी पाचव्या दिवशी पण येतो, पण पाणी प्यायला पुरतं. कधी कधी येते जनावरांना अडचण, पण घेतो बागून आम्ही त्याच्या सगळे व्यवस्थित करून घेतो.
तो टँकर पण माणसांचं घेतो भागून, पण जनावरांचं काय भागत, पण ते बी भागून घेतो आम्ही. आणि मग ना बाहेर कामाला जावं लागतं.
आमच्या वाडीला जनावरांचा चारा आणि पाणी असे अनेक प्रश्न वर्षानुवर्ष सतावत असल्याचं ग्रामस्थ नाना मिंडे यांनी सांगितलंय.
माझं नाव भीमा शेताराम मिंढे, राहणार मोदाळे, पिंपळगाव देपा. इथं चार दिवसा मिळून टँकर पाण्याचा आम्हाला येत असतो, कंटिन्युटी येत असतो आणि आल्यानंतर आमच्या पूर्ण टाक्या पाण्याने भरल्या जातात. चार दिवसामध्ये पाणी पुरतं, पण फक्त एकच का जनावरांची अडचण पाण्या, कारण त्यांना चारा नसल्यामुळं इथे छावणीसुद्धा नाही. चाऱ्याची तर अडचण असते, जनावरांची सुद्धा इकडं पाण्याची लई अति टंचाई, त्याच्यामुळं जनावरांनासुद्धा पाणी जास्त प्रमाणात यायला पाहिजे, पण पाणी ते मिळत नाही.
आमच्या गावाला पाणी नसल्यामुळे आमच्या येथे शेती पिकत नाही, म्हणून आमच्या गावच्या महिला पुणे जिल्ह्यात रोजंदारीसाठी जातात आणि त्यातच आमच्या कुटुंबाचा चरितार्थ चालतो, असे भीमा मिंडे, साहेबराव मिंडे, अण्णा मिंडे, शिवाजी मिंडे, लक्ष्मी मिंडे, सुमित्रा दिंधळे, अरुणा मिंडे आदी ग्रामस्थ आणि महिलांनी सांगितले. प्रतिनिधी नवनाथ गाडेकर, MY NEWS, संगमनेर.